सर्वांना जोहार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी एक थंबनेल दिसतंय आणि त्यामध्ये पेसा भरती याचिका सुनावणी कधी असा या ठिकाणी मथळा दिसतोय. आपण याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण या ठिकाणी डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये मित्रांनो बघा की बरेचसे जे पेसा क्षेत्रातले उमेदवार आहेत ते उमेदवार मला विचारत होते की सर, पेसा भरतीची सुनावणी ही आता कधी होणार आहे आणि त्यानंतर पेसा भरतीच्या या सुनावणीमध्ये मागच्या हेअरिंगमध्ये नेमकं काय झालं होतं आणि पुढची सुनावणी कधी असेल आणि पेसा भरतीची जी काही याचिका आहे त्याचा नंबर काय आहे आणि त्यानंतर आम्हाला जर पेसा भरतीची पुढची सुनावणी जर बघायची असेल तर आम्ही कशाच्या माध्यमातून बघू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात सोपा मार्ग आहे की तुम्ही डायरेक्टली गुगल सर्च मारलं सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया तरी त्या साईटवरती जाऊ शकता, नाहीतर डायरेक्टली प्ले स्टोअरमध्ये तुम्ही काय करायचं आहे, प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये काय करायचं आहे, त्या ठिकाणी सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया असं तुम्ही काय करायचं आहे, ॲप सर्च करायचं आहे आणि तो ॲप सर्च झाल्यानंतर त्या ठिकाणी काय करा, तो इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही तो ओपन कराल त्यावेळेस तुम्हाला असा इंटरफेस या ठिकाणी दिसेल. त्यामध्ये सुरुवातीला आहे केस लिस्ट, त्यानंतर case status, daily order, judgement, certify copy, ESCR, office report and daily board. तर यामध्ये आपल्याला जे काही आपल्या केसचं सर्च करायचं आहे त्या ठिकाणी आपण डायरेक्टली केस स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. केस स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल. या इंटरफेसमध्ये आपण सर्च बायमध्ये डायरी नंबर असं या ठिकाणी ॲरोवरती क्लिक करून द्यायचं आहे ऑप्शन. त्यानंतर डायरी नंबर या ठिकाणी टाकायचा आहे 40524. आपल्या या केसचा नंबर आहे 40524. त्यानंतर वर्ष निवडायचं आहे 2023 आणि ते झाल्यानंतर व्ह्यू केस स्टेटसवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जसं तुम्हाला इंटरफेसमध्ये दिसतंय की डायरी नंबर 40524/2023 आणि केसचं नाव आहे सामाजिक विकास प्रबोधिनी versus the state of Maharashtra. आता या ठिकाणी मित्रांनो डायरी नंबर आपण त्या ठिकाणी बघतोय आणि फाईल ऑन म्हणजे संबंधित जे कोणी विरोधी पार्टीचे आहेत पेसा भरतीच्या विरोधात जे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहेत त्यांनी पहिला अर्ज जो दाखल केला होता तो दाखल केलेला अर्ज आहे त्या ठिकाणी 30/9/2023ला. त्यानंतर त्या ठिकाणी 30/9/2023ला माननीय सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज दाखल केल्यानंतर ती जी काही स्पेशल लीव्ह पिटिशन आहे त्या पिटिशनचं रजिस्ट्रेशन हे त्या ठिकाणी 3-4 तारखेला झालेलं, 3 तारखेला झालेलं आहे. आणि 3 तारखेला झाल्यानंतर ते 4/10/2023ला काय झालेलं आहे, व्हेरीफाय सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे. आणि त्यानंतर CNR number या ठिकाणी पडलेला आहे. आता या ठिकाणी जे दिसतंय प्रेझेंट किंवा लास्ट लिसन ऑन म्हणजे जी काही सुनावणी होती ती, तर ती या ठिकाणी 7/11/2024ला दिसत होती, कारण 16 एप्रिलला जी काही हेअरिंग होणार होती ती झालेली नाही. तर या ठिकाणी मागची जी हेअरिंग होती 7/11/2024ची ती या ठिकाणी काय केलेली आहे, लिस्टमध्ये दाखवलेली आहे. आपल्या या केसमध्ये नेमके कोणकोणते जज आहेत ते मित्रांनो आपण या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या या केसमध्ये स्वतः चीफ जस्टिस या ठिकाणी काय आहेत, या आपल्या बेंचला आहेत. हे 3 जजेसचं बेंच आहे आणि या 3 जजेसच्या बेंचमध्ये हेड ऑफ करतंय संजीव खन्ना, जे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचे CJI आहेत, चीफ जस्टिस ऑफ इंडिया. त्यानंतर त्यांना सपोर्टेड 2 जस्टिस आहेत, JP Pardiwala, दुसरे जे जस्टिस आहेत ते मनोज मिश्रा. असं हे 3 जजेसचं या ठिकाणी बेंच आपल्या या पेसा केसच्या संदर्भामध्ये गठीत झालेला आहे. याच्यातलं पहिले हे जे आहेत हे Sanjiv Khanna, chief justice of India, त्यानंतर हे आहे मनोज मिश्रा आणि हे आहे JP Pardiwala. हे 3 जजेसचं बेंच आहे मित्रांनो. या ठिकाणी पुन्हा आपण त्या मूळ पेजवरती येऊ की आता सध्या जे स्टेटस दाखवतंय ते स्टेटस पेंडिंग दाखवते. पेंडिंग म्हणजे त्या ठिकाणी ते म्हणतायत की 7/11/2024ला जी काही हेअरिंग होणार होती ती not taken up, not today, म्हणजे त्या दिवसाला झालेली नाही. तशीच ती 16 एप्रिलला जी होणार होती ती 16 एप्रिलला हेअरिंगसुद्धा काय झालेली आहे, नाही झालेली आहे. आता या ठिकाणी पिटिशनर आहेत, त्या पिटिशनरांचं या ठिकाणी नाव आहे सामाजिक विकास प्रबोधिनी. ही पालघरमधली एक संस्था आहे आणि त्या लोकांनी या ठिकाणी या पेसा भरतीच्या विरोधात या ठिकाणी याचिका टाकलेली आहे. पार्टी कोणाला केलेलं आहे, the state of Maharashtra, म्हणजे यांनी या ठिकाणी यांना पार्टी केलेला आहे. त्यानंतर the additional commissioner tribal welfare Thane यांना या ठिकाणी काय केलेलं आहे, पार्टी केलेलं आहे.
मित्रांनो, या ठिकाणी जे कोणी पिटिशनर आहेत त्या पिटिशनरांच्या बाजूने जे AOR म्हणून काम बघतात ते वकील आहेत या ठिकाणी ईशान जॉर्ज. त्यानंतर जे शासनाच्या वतीने त्या ठिकाणी AOR बघतात ते रिस्पोंडंट ॲडव्होकेट्स आहेत आदित्य अनिरुद्ध पांडे. त्यानंतर या ठिकाणी जे 3 इंटरव्हेन्शन या ठिकाणी दाखल झालेले आहेत त्यामध्ये सागर पाहुणे पाटील, सचिन पाटील आणि प्रतीक बोंबार्डे या 3 वकिलांच्या माध्यमातून या ठिकाणी काय झालेले आहेत, इंटरव्हेनर झालेले आहेत. आता हे जे प्रतीक बोंबार्डे आहेत, हे प्रतीक बोंबार्डे वकील महाराष्ट्र शासनाच्या बाजूने, आदिवासी विकास विभागाच्या बाजूने या ठिकाणी बाजू मांडतायत, कारण त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आदिवासी विकास विभागाला सुद्धा काय केलेलं आहे, समोरच्या पार्टीने चॅलेंज दिलेलं आहे. आणि त्यानंतर हे जे 2 या ठिकाणी इंटरव्हेनर जे झालेले आहेत त्यामध्ये मुलांनी या ठिकाणी हे सध्या अर्ज दाखल केलेला आहे. आता तो अर्ज त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्ट काय करतं ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोतच, पण सद्यस्थितीमध्ये या ठिकाणी हे मेन्शन झालेलं आहे. या ठिकाणी आपण डायरी नंबर बघूया, 40524 असा या ठिकाणी हा डायरी नंबर आहे. या डायरी नंबरमध्ये आपण ती सर्च केली. सर्च केल्यानंतर या ठिकाणी केसचा नंबर आहे 22909/2023. ती या ठिकाणी न्यायमूर्ती 3 जजेसचं बेंच आहे ते आपण या ठिकाणी बघितलं. आणि यानंतर या ठिकाणी ही जी केस आहे ती नोकर भरती, आरक्षण आणि इतर सरकारी कृती अशा बेसवरती ही सुप्रीम कोर्टामध्ये आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूया की मेन केस आहे ती मेन केस आहे सामाजिक विकास प्रबोधिनी versus the state of Maharashtra. आणि या ठिकाणी त्यांनी जे काही इंटरिम ॲप्लिकेशन केलेले आहेत त्याची लिस्ट आपल्याला या ऑनलाईन साईटवरती किंवा आपल्या त्या ॲप्सवरती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर मेन केसमध्ये अजून 2 ॲडिशनल केस झालेले आहेत. आदिवासी कोळी जमात सामाजिक संस्था सोलापूर, the state of Maharashtra, त्यांनीसुद्धा या ठिकाणी पेसा भरतीला या ठिकाणी चॅलेंज दिलेला आहे. त्यानंतर तिसरी जी केस आहे ती तिसरी केस आहे बिगर आदिवासी समिती आरक्षण हक्क बचाव versus the state of Maharashtra. म्हणजे सध्याच्या घडीला 3 याचिका या पेसा भरतीच्या अगेन्स्ट आहेत. पहिली आहे सामाजिक विकास प्रबोधिनी, त्यानंतर आदिवासी कोळी जमात सामाजिक संस्था सोलापूर आणि तिसरी जी केस आहे ती बिगर आदिवासी हक्क बचाव समिती आहे. या 3 लोकांनी, या 3 संस्थांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये काय केलेलं आहे, चॅलेंज केलेलं आहे.
आता यामध्ये मित्रांनो मुख्य मुद्दा काय आहे की आपल्याला माहीत आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की हे तीनही लोक म्हणजे आता ज्या तीन केसेस आहेत त्या तीनही लोक माननीय हायकोर्टामध्ये मुंबईच्या होते आणि मुंबई हायकोर्टाने निर्णय दिला होता की तुम्ही काय करा, ह्या सगळ्या केसेस किंवा तुमचं जे म्हणणं आहे पहिल्यांदा मॅट कोर्टामध्ये मांडा आणि मॅट कोर्टामध्ये जा म्हणून त्या ठिकाणी माननीय हायकोर्टाने निर्णय दिला होता. आणि निर्णय दिल्यानंतर या ठिकाणी संबंधित जे कोणी तीनही याचिकाकर्ते आहेत ते तीनही याचिकाकर्ते काय झालेले आहेत, त्यापैकी सामाजिक विकास प्रबोधिनी जी आहे ती सुरुवातीला माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचली आणि त्यांनी काय केलेलं आहे, मुद्दा क्रमांक 1 त्यांनी पकडला आहे की बॉम्बे हायकोर्टमध्ये जो काही निर्णय दिला आहे याचिकाकर्त्यांना राज्य प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जाण्यास सांगितलं होतं, पण याचिकाकर्त्यांचं मत आहे की न्यायाधिकरणाकडे जाण्याचा त्यांना अधिकार नाही, कारण ती एक संस्था आहे, ते भरतीशी निगडीत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी ते माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेत. त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की सरकारचा जो 100% आरक्षणाचा निर्णय आहे तो 100% आरक्षणाचा निर्णय काय आहे, घटनाबाह्य असं त्यांचं या ठिकाणी म्हटलंय आणि म्हणून सद्यस्थितीमध्ये मुंबई हायकोर्टाच्या निकालाला त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. मुख्य मुद्दे काय आहेत ते आपण बघूया की जे आर्टिकल 14, आर्टिकल 15 आणि आर्टिकल 16 जे मागासवर्गीयांसाठी जी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार आहे त्या त्या ठिकाणी हे चॅलेंज झालेलं आहे. त्यानंतर अनुच्छेद त्या ठिकाणी अनुच्छेद 335 आरक्षण देतानाही कार्यक्षमतेचा विचार करणे आवश्यक ह्या गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणि ज्या महत्त्वपूर्ण केसेस ज्या आपण मागेही बघितल्या तर त्यामध्ये Indira Sawhney versus Union of India 1992चं हे जजमेंट आहे. 9 जजेसच्या बेंचने या ठिकाणी ते दिलेलं होतं. त्यानंतर Chebrolu Leela Prasad Rao versus state of AP Andhra Pradesh 2020ला supreme कोर्टाने माननीय जजमेंट दिलं होतं, ते 5 जजेसच्या बेंचने दिलेलं आहे आणि त्यामुळे या 2 केसेसचा या ठिकाणी उल्लेख त्यांनी केलेला आहे. कायदेशीर प्रश्न काय उपस्थित झालेले आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. कायदेशीर प्रश्न या आपल्या पेसा केसमध्ये निर्माण झालेला आहे तो असा आहे की बाबा राज्य सरकारचा निर्णय जो आहे राज्यपालांनी घेतलेला तो कायद्यानुसार व संविधानाच्या तत्वानुसार योग्य आहे का हे माननीय कोर्टाला ठरवावं लागेल. त्यानंतर आरक्षणाचा लाभ देताना सामाजिक मागासलेपणा, आर्थिक निकष, नोकरीसाठी संधी याचा योग्य विचार करण्यात आलेला आहे का? त्यानंतर न्यायालयीन हस्तक्षेपाची गरज आहे का या प्रकरणामध्ये, की राज्याचे जे धोरण आहे ते विवेका अधिकारामध्ये ते येतं, तर हे माननीय सुप्रीम कोर्टाला ठरवावं लागेल. शेवटी एक मुद्दा होता की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेस ही याचिका गेली त्यावेळेस लागोलाग महाराष्ट्र शासनाने काय झालं, कॅवेट दाखल केलं. काय केलं? कॅवेट दाखल केलं. आणि कॅवेट दाखल केल्यानंतर त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने कॅवेट दाखल केलं गेलं. दुसरं कॅवेट जे दाखल झालं ते दुसरं कॅवेट जे प्रतीक बोंबार्डे वकील आहेत, म्हणजे आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून जे लढत आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी काय केलं, कॅवेट दाखल केलं. म्हणजे आपल्या बाजूने काय आहेत, दोन कॅवेट या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आता या कॅवेटचा फायदा काय होतो ते आपण बघूया की समजा एखाद्या वेळेस एखादी याचिका माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पडली आणि जर पार्टी महाराष्ट्र शासन आपल्याला केलं असेल तर त्या ठिकाणी एक असं कॅवेट दाखल केल्याने असं होतं की संबंधित विषयासंदर्भामध्ये अशी एखादी याचिका जर सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाली तर एक पक्षीय आदेश टाळला जातो. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण गोष्ट अशी होते की न्यायालयाने निर्णय द्यायचा असेल तर अर्जदाराला काय करावं लागतं, संधी द्यावी लागते. आणि न्यायिक जी प्रक्रिया असते ती पारदर्शकता त्याच्यामध्ये वाढते, म्हणजे एकतर्फी निकाल लागत नाही. कारण कॅवेट दाखल झाल्यामुळे दोन्हीही पार्टीचं म्हणणं सुप्रीम कोर्टाला पुरेपूर ऐकून घ्यावं लागतं आणि मगच सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी त्या निर्णयापर्यंत पोचतं. आता हे कॅवेट जे आहे हे कॅवेट दाखल झाल्यानंतर ते 90 दिवसांसाठी ते वैध असतं. आता हे सध्या तरी ऑनलाईन मेन्शन त्या ठिकाणी कॅवेट दाखल झालेलं आहे ते दिसतं, कॅवेट ऑनलाईन साईटवरती पण दिसतं, पण त्याचा जर कालावधी जर 90 दिवसांचा असेल तर आता जवळजवळ 1 वर्ष होऊन गेलं आहे, तर त्या ठिकाणी ते बघायला पाहिजे की सद्यस्थितीमध्ये ते कॅवेट आता म्हणजे सद्यस्थितीमध्ये त्या केसला आहे की त्या ठिकाणी बाद झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण या केसमध्ये ज्या काही इत्थंभूत माहिती होती ती आपण बघितलेली आहे. तर आता जी पुढची हेअरिंग आहे ती पुढची हेअरिंग या ठिकाणी अद्यापही दिसत नाही आहे. ती त्या ठिकाणी काय करते, पेंडिंगमध्ये दाखवते. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की जे पेशा क्षेत्रातले मुलं आहेत त्या पेशा क्षेत्रातल्या मुलांना प्रश्न निर्माण झालेला आहे की पेसा भरतीची जी सुनावणी आहे ती आता पुढे कधी होणार आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो काय होतं की आता सद्यस्थितीमध्ये कुठलीही तारीख या ठिकाणी मेन्शन केलेली नाही. पण सद्यस्थितीमध्ये मित्रांनो दोन गोष्टी होऊ शकतात. महाराष्ट्र शासनाने जर हेअरिंग मागितली, कारण विरोधी पार्टी ते आहेत, जर त्यांनी मागितली तर त्या ठिकाणी हेअरिंग लागू शकते, किंवा ज्या लोकांनी हे चॅलेंज केलेलं आहे त्यांनी जर त्या ठिकाणी हेअरिंग मागितली तर त्या ठिकाणी ती हेअरिंग तारीख पडू शकते किंवा मग माननीय सुप्रीम कोर्टावरती ते अवलंबून आहे. माननीय सुप्रीम कोर्ट ज्यावेळेस ती तारीख देईल त्यावेळेस आपल्याला ऑन the board दिसेल. आता सद्यस्थितीमध्ये काय झालेलं आहे की हे जे संजीव खन्ना जे चीफ जस्टिस आहेत, हे संजीव खन्ना या ठिकाणी काय होत आहेत, 13 मेला काय होत आहेत, रिटायर होत आहेत. आणि त्यामुळे आपल्या या केसमध्ये जे 3 जजेस आहेत, या 3 जजेसच्या बेंचमध्ये स्वतः चीफ जस्टिस असल्यामुळे आणि ते 13 मेला रिटायर होत असल्यामुळे सद्यस्थितीमध्ये वेळ लागतो की काय असं या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या या केसमध्ये पुढचे चीफ जस्टिस येतील ते या ठिकाणी गवई जे आहेत जस्टिस, त्यांचं या ठिकाणी वर्णी लागलेले आहे. त्यामुळे आपल्या या केसमध्ये पुन्हा सुरुवातीला चीफ जस्टिस होते त्या ठिकाणी, नंतर आता दुसरे आले आणि आता पुन्हा तिसरे, म्हणजे 3 चीफ जस्टिस या ठिकाणी आपल्याला या आपल्या केसमध्ये लाभतील. आणि त्यामुळे त्याला आता पुढील तारखेकडे लक्ष द्यावं लागेल. पुढची जी काही तारीख लागेल त्या तारखेबद्दल तुम्हाला मी इत्थंभूत माहिती देणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो हेच बघितलं की आपल्या केसचा डायरी नंबर ते कसं सर्च करायचं, कुठे बघायचं आणि त्यानंतर सद्यस्थितीमध्ये मागची हेअरिंग तर अजिबात झालेली नाही आणि पुढची हेअरिंग कशी लागू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे या आपल्या केसमध्ये नेमकं काय आहे, कुठले वकील आपल्या बाजूने लढतायत, कुठले वकील समोरच्या पार्टीच्या बाजूने लढतायत, सरकारच्या वतीने कोण कोण कॅवेट दाखल केलेला आहे ते बघितलं. त्यानंतर आपल्या पेसा भरतीच्या विरोधात किती याचिका दाखल झालेल्या आहेत, तर त्या 3 याचिका आपण त्या ठिकाणी बघितल्यात. किती लोक इंटरव्हेनर झालेले आहेत, इंटरव्हेनर झालेल्या वकिलांची नावं आपण त्या ठिकाणी बघितली. त्यानंतर एकंदरीत जो काही सार होता तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेला आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर मला नक्की संपर्क करा, तुम्हाला त्याची इत्थंभूत माहिती या ठिकाणी आपण देतो. आपला जो चॅनल आहे तो सत्य परिस्थिती या ठिकाणी दाखवत असतो, त्यामुळे सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. आपण हा व्हिडिओ थांबूया. जोहार, जय संविधान.